तर सांगायचं म्हणजे तर इथे प्राण्याचे नाव
हे कोणता नवीनच प्राणी ॲड केलेला आहे, आपण पहिलं बघितला नव्हता.
खरं.
कोणता प्राणी आहे जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
हा लाखो.
आत्ता बघितलेला प्राणी आहे नीलगाय होता, पण ती गाय दूध देत नाही, तेच फक्त नाव गाय आहे. <laughs>
काळा याला काय म्हणते रे?
ते काहीतरी विचित्र प्रकारची क्रिया करत आहे, त्यांच्याकडे जास्त लक्ष देऊ नका.
पण इथे सेम टू सेम यासारखा दिसणार माणूस हाच तो माणूस.
खेळत आहे ते.
ओके, आणि इथे पुढे एवढ्यात तर काही नाही.
आपण आता तिथे साप बघण्यासाठी आलेलो आहे.
तू हजार
मागच्या वेळेस जेव्हा आलतो तेव्हा हे सापाचं घर बंद होतं, कारण इथं खूपसे साप पळून गेलेले होते. आता आपण इथं साप बघूया.
कोणा संग? अरे येड्या फुगण्या खरंच पाहिजे चेहरा
आता असले पाहिजे, फक्त थोडं सांभाळून जावं लागेल. एखादा साप आपल्याला डसू नये याची काळजी घ्यावी लागेल. बाहेर हो, इकडे तिकडे बघा.
ते तर आहेच. भाऊ माय सांग, तू बी चौन घे बरं का जास्त म्हणजे
गेलो तर दोघं जाऊ, सोबत नाही. मला डसला तुझ्याकडे करेल.
येड्या फुकणे
अयो, साप गेला कुठं?
नाही म्हणजे कसं साप नाही गेलं.
क्रोकोडाईल सध्या हडतालीवर गेलेला आहे.
अरे आमचे पन्नास रुपये वसूल
इथं काय? अरे वा, पैसे वसूल.
कॅमेरा देऊ राहिलं.
याला काय म्हणते? टटल, कासव टटल एकच आहे.
कासव स्टार टोटल चांगलं आहे, चांगलं आहे.
खूप शांतपणे बसलेलं आहे.